रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी चुकूनही ठेवू नका ही मूर्ती, भयंकर घडेल, देवदोष लागेल. मित्रांनो, बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी ही मूर्ती ठेवल्याने भयंकर देवदोष लागतो. कधीच तुम्हाला देवपूजेचं फळ मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, घरात देवघर असते, त्यात ठेवलेली एक एक मूर्ती, एक एक वस्तू आपल्या आयुष्यावर किती खोल परिणाम घडवून आणते. आपण रोज देवांची पूजा करतो, आरती म्हणतो, देवाला नैवेद्य दाखवतो, पण लक्ष्मी येत नाही, सुख शांती येत नाही. सतत वाद, आजारपण, पैशांची कमतरता, मानसिक त्रास, असं का होतं? उत्तर खूप गूढ आहे. कारण आपल्या नकळत आपण देवघरात एक अशी मूर्ती ठेवतो जी ठेवायचीच नाही. हो, बाळकृष्णाच्या शेजारी ठेवलेली चुकीची मूर्ती आपल्या आयुष्यात भयंकर देवदोष आणते आणि देवदोष एकदा का लागला तर त्या घरात सुख, शांती, आरोग्य, पैसा काहीच टिकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघरात बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवू नये, का ठेवू नये, तिचा परिणाम काय होतो आणि जर चुकून ठेवलीच तर तो देवदोष कसा दूर करायचा. व्हिडिओतील माहिती खूप मौल्यवान आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सांगितलेले रहस्य तुमचे जीवन बदलून टाकेल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक सुंदर लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. माता लक्ष्मी तुमच्या घरी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनसंपदा घेऊन येवो यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, देवघराचे महत्त्व. देवघर म्हणजे घराचा आत्मा. देवघर ही फक्त पूजा करण्याची जागा नसते, तर घरातील सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असतं. देवघर म्हणजे काय, तर घरातील आध्यात्मिक ऊर्जा केंद्र. इथे रोज मंत्रोच्चार, शंखनाद, घंटानाद, धूप, दीप, आरती यामुळे दैवी ऊर्जा निर्माण होते. शास्त्र सांगते, यत्र देवा तत्र लाभा, म्हणजेच जिथे देवांचा वास असतो तिथे संपत्ती, आरोग्य, आनंद आपोआपच येतो. म्हणूनच देवघरात कोणते देव, कोणत्या मूर्ती कशा पद्धतीने ठेवायच्या याचे नियम आहेत.
कारण चुकून चुकीची मूर्ती ठेवल्यास देवघराचे स्वस्तिक रूप बाधित होते आणि तिथे निर्माण होणारी दैवी ऊर्जा देखील नष्ट होते. बाळकृष्णाच्या मूर्तीची महिमा. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्ण हे विश्वाचे आधार आहेत. बाळकृष्णाची मूर्ती म्हणजेच निष्पाप बालरूपातला आनंद, गोडवा, सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्र काय सांगते? य स्मरते बालकृष्णम नित्य तस्य गृहे लक्ष्मी स्थिरा भवती. म्हणजे जो भक्त रोज बाळकृष्णाचे स्मरण करतो त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर होते. बाळकृष्णाच्या मूर्ती देवघरात पूजल्याने या गोष्टी घडतात. समृद्धीचा वर्षाव. ज्या घरात लाडक्या गोंडस बाळकृष्ण मूर्ती असते तिथे पैशांचीही कमतरता भासत नाही. निरागसता आणि प्रेम घरातील तणाव कमी होऊन आपुलकी वाढवते. पण याच बाळकृष्णाच्या शेजारी जर चुकीची मूर्ती ठेवली तर बाळकृष्णाची कृपा कमी होते आणि घरात देवदोष निर्माण होतो. हीच महाभयंकर चूक. मित्रांनो, बाळकृष्णाची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ आहे, पण शास्त्र सांगते की त्याच्या शेजारी काही मूर्ती ठेवू नयेत, कारण त्या मूर्तीमुळे कृष्णाची बालरूपातील शक्ती मंदावते. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती ठेवू नये. आता हे का? तर शास्त्र सांगते कृष्ण हे बालरूपात आनंद व आनंदाचे प्रतीक आहे, तर शिवलिंग हे संयम, विरक्ती व तांडव शक्तीचे प्रतीक आहे. ही दोन्ही शक्ती एकमेकांच्या विरोधी आहेत. बालकृष्णाजवळ शिवलिंग ठेवले तर घरात विरोधी ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून भयंकर देवदोष निर्माण होतो. देवदोष म्हणजे काय? देवदोष म्हणजे काय? तर देवांची पूजा करूनही त्यांची कृपा न मिळणे, उलट अडचणी वाढणे. जेव्हा देवघरातील ऊर्जा बाधित होते तेव्हा देवदोष लागतो. देवदोष लागल्याची लक्षणे काय असतात आणि ती कशी समजायची? घरात सतत अशांती, किरकोळ गोष्टीवरून भांडणं, आरोग्याच्या समस्या, वारंवार आजार, डॉक्टरांकडे फेऱ्या, पैशांचा अपव्यय, पैसा येतो पण टिकत नाही, स्वप्नात विचित्र दृश्य दिसणे, काळा साप, रडणारी मुलं. ही मूर्ती शेजारी ठेवल्यास काय घडते? बाळकृष्णाच्या शेजारी जर शिवलिंग ठेवले तर काय घडते? लक्ष्मीचा नाश, लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैशांचे नुकसान होते, कौटुंबिक वाद, नवरा बायको वाद, आई वडील व मुलांमध्ये दुरावा येतो.
मुलांचे अपयश, अभ्यासात लक्ष नाही, करिअरमध्ये अडथळे येतात, आरोग्य बिघाड, रक्तदाब, डोकेदुखी, अनिद्रा, मानसिक तणाव हे सर्व देवदोष लागल्यानंतर घडणाऱ्या घटना आहेत. तसेच भयानक स्वप्ने, कृष्णाची कृपा न मिळता वाईट स्वप्ने येणे, पूजेचा परिणाम कमी होणे, आरती, मंत्रोच्चार निष्फळ जाणे. देवदोषाची शास्त्रीय कारणे धर्मग्रंथात उल्लेख आहेत. कृष्ण म्हणजे लीला व आनंद, शिवलिंग म्हणजे तप, विरक्ती आणि तांडव. ही दोन्ही रूपे अत्यंत प्रभावी पण परस्पर विरोधी आहेत. म्हणूनच त्यांना शेजारी ठेवणे तर ऊर्जा संघर्ष होतो. वास्तुशास्त्रातही सांगते की विरोधी तत्वे शेजारी ठेवल्यास घरातील सात्विक ऊर्जा कमी होते. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती किंवा फोटो कधीही ठेवू नका, नाहीतर त्यातून निर्माण होणारा देवदोष तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. समजा चुकून ठेवली असेल तर काय करावे? मित्रांनो, आता प्रश्न असा येतो, जर कोणी आधीच चुकून बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग ठेवले असेल तर काय करायचे? काळजी करू नका. शास्त्र सांगते, प्रत्येक चुकांना उपाय असतो. देव कधीच भक्ताला निराश करत नाही. उपाय असा आहे की शिवलिंग वेगळ्या ठिकाणी स्थापित करावे. शिवलिंग घरातील वेगळ्या कोपऱ्यात, विशेषतः ईशान्य दिशेला ठेवा. शिवलिंगासमोर दररोज थोडंसं पाणी व बिल्वपत्र अर्पण करा. बाळकृष्णाला स्नान. चूक सुधारण्यासाठी बाळकृष्णाच्या मूर्तीला दूध, गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पिवळं वस्त्र, तुळशी, मखाण्याचा नैवेद्य द्यावा. क्षमा याचना. हे गोपाळ, अज्ञानाने मी चूक केली, मला क्षमा करा, अशी प्रार्थना मनापासून करा. मंत्र जपाने देवदोष नष्ट करा. शास्त्र सांगते की मंत्र म्हणजे ऊर्जा. जर मंत्रोच्चार शुद्ध भावनेने केला तर कोणताही दोष नाहीसा करता येतो. देवदोष निवारण्यासाठी खास मंत्र. श्रीकृष्णाचा श्रीकृष्ण मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ 108 वेळा जपावा. तसेच त्याबरोबरच मधुराष्टकम पठण करावे. कृष्णाचे बालरूप आठवून मधुराष्टक वाचल्यास दोष नाहीसा होतो. तसेच कृष्णाचा पूजाविधी. दोष दूर करण्यासाठी काही विशेष पूजा केल्या जातात. तुळशी पूजा करा. बाळकृष्णाला तुळशी अर्पण करा. शास्त्र सांगते की तुळशीविना श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण असते. दररोज देवघरात कापूर, लवंग, गूळ, या सर्व वस्तू घालून धूप करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. बाळकृष्णाची कृपा परत मिळवण्यासाठी तसेच दोष निवारण करण्यासाठी, दोष निवारणानंतर बाळकृष्णाची कृपा परत मिळवण्यासाठी जन्माष्टमी उपवास, कृष्ण जन्माष्टमीला उपवास व जागरण केल्यास सर्व पाप नाहीसे होतात. कृष्णलीला वाचन, भगवद्गीता, विष्णू पुराणात कृष्णकथा वाचणे कशा प्रकारे? जर तुम्ही चुकून चुकीची मूर्ती ठेवली असेल तर हे उपाय करून दोष नाहीसा करता येतो. देव नेहमी क्षमा करतो, फक्त भावनांनी व श्रद्धेने त्यांची आठवण केली पाहिजे. बाळकृष्ण मूर्तीचे पौराणिक संदर्भ आणि त्याचे महत्त्व. नंबर 1, श्रीमद भागवत महापुराण 10वा स्कंद, श्रीकृष्णाचा जन्म, लीला चरित्र आणि बाळकृष्णाची क्रीडा या सविस्तर उल्लेख भागवतात आहे. भागवत म्हणजे नंद गोपाग्रह उद्बुद्ध नंद नंदनम भूतम नंद गोपाच्या घरात उदयाला आलेला हा गोड मुलगा म्हणजे ब्रह्मांडाचा आधार असलेला कृष्ण. ज्या घरात बाळकृष्णाचा वास असतो त्या घरात नंदाबाईसारखा आनंद स्थिर राहतो. नंबर 2, विष्णुपुराण. विष्णुपुराणात कृष्णाला विष्णूचा अंश मानले गेले आहे. कृष्णास्तो भगवान स्वयं कृष्ण म्हणजे भगवान स्वतः आहेत. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती ठेवणे म्हणजे स्वतः भगवान विष्णूला आमंत्रित करणे. नंबर 3, गर्गसंहिता. गर्गाचार्यांनी नंदराजाच्या घरी येऊन नामकरण संस्कार केला. त्यांनी सांगितले, अय ही सर्व देव नाम अभिव्यक्तिरिक्त स्थिता. हा बाळ म्हणजे स्वतः सर्व देवांचे मूर्तिरूप आहे. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवली तर इतर देवतांची कृपा मिळते. नंबर 4, महाभारत शांती पर्व युधिष्ठिराला भीष्माने सांगितले की कृष्ण भक्तीमुळे पाप नाहीसे होते. कृष्ण हा दिनांचा मित्र, भक्तांचा रक्षक आहे. म्हणूनच बाळकृष्णाची पूजा केल्याने घरातील पाप आणि दोष नाहीसे होतात. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवणे म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मी, आनंद, निरागसता आणि ईश्वराची प्रत्यक्ष कृपा आमंत्रित करणे होय. शास्त्र सांगते की प्रत्येक देव आपल्याला गुप्त संकेत देत असतो. बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवली तर ती मूर्ती नुसती शोभा नसते, तर एक जिवंत ऊर्जा असते. देवघरातील बाळकृष्णामुळे होणारे अद्भुत अनुभव अनेक भक्तांनी अनुभवले आहेत की बाळकृष्णाच्या मूर्तीमुळे घरात चमत्कार घडतात. भागवत पुराणातील संदर्भ असे आहेत की यशोदेने कृष्णाला बाळरूपात पाहिलं, पण त्याच्या तोंडात तिने संपूर्ण ब्रह्मांड पाहिलं. याचा अर्थ बाळकृष्णाची मूर्ती घरात ठेवली की तुमच्या छोट्याशा घरात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती व कृपा वास करते.
मग असा बाळकृष्ण जर आपल्या देवघरात असेल तर आपण त्याच्या शेजारी विरोधी ऊर्जा निर्माण करणारी मूर्ती, शिवलिंग किंवा इतर चुकीची मूर्ती ठेवून देवदोष का ओढावून घ्यायचा? लक्षात ठेवा मित्रांनो, बाळकृष्ण म्हणजे आनंद, सुख, समृद्धी. पण चुकीची मूर्ती शेजारी ठेवल्यास हा आनंद नष्ट होतो. म्हणून चूक झाल्यास लगेच उपाय करा. कृष्णाला स्नान घाला, तुळशी अर्पण करा, मंत्र जप करा, दान करा. मित्रांनो, देवघर ही घराची आत्मा असतो आणि त्या देवघरात बसलेला लाडका बाळकृष्ण म्हणजे आपल्या जीवनातील खरा आनंद आहे. म्हणूनच आजपासूनच एक गोष्ट ठरवा, बाळकृष्णाची मूर्ती नेहमी पवित्र ठिकाणी ठेवा, योग्य ठिकाणी ठेवा. त्याच्या शेजारी चुकीची मूर्ती कधीही ठेवू नका. असं केलं तर देवदोष नाहीसा होईल, घरात लक्ष्मी स्थिर राहील, मुलं प्रगती करतील आणि आयुष्यभर आनंद, आरोग्य, समृद्धी तुमच्या सोबत असेल. तर मित्रांनो, आज ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल. जर तुमच्याकडून अशा चुका तुमच्या देवघराच्या बाबतीत होत असतील तर त्या लवकरात लवकर सुधारा आणि तुमच्या आयुष्य प्रगतीच्या मार्गावर न्या. या छोट्या छोट्या चुका आपल्याला माहिती नसल्याने आपल्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होत असतात. अशा छोट्या छोट्या चुका सुधारूनच आपलं आयुष्य प्रगतीच्या मार्गावर आपण नेऊ शकतो, जाऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला एक सुंदर लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी, जय महालक्ष्मी.